shaley aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील पेरूची फोड हा पाठ घेणार आहोत. पेरू घ्या पेरू, ताजे ताजे पेरू, गोड गोड पेरू, पेरू घ्या पेरू. माधव, आई पेरू घेतेस? घे ना ग. आई, हाक मार त्याला, पैसे दे, 3 चांगले पेरू निवडून घे. सुधा, उषा या. माधव, पेरू आण, मी फोडी करून देते. माधव, पेरू किती छान आहे. सुधा, पेरू किती गोड आहे. उषा, पण आई तुला ग? आई, मला नको, तुम्हीच खा. उषा, आई माझ्या 2 फोडी तू घे. सुधा, माझ्याही 2 फोडी घे. माधव, माझ्या पण 2 फोडी घे. आई, वा, माझ्याजवळ तर खूप फोडी झाल्या, ही घ्या यातली एक एक फोड. माधव, माझा पेरू किती गोड लागला. सुधा, माझा तर फारच गोड होता. उषा, पण मी सांगू, आईची फोड फारच गोड, पेरूची फोड लागली गोड, आईची फोड तर फारच गोड. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.